तीळ तांदळाचा गाना, जात्या ईश्वरा तीळ तांदळाचा गाना, तांदळाचा गाना नवरा मोतियाचा दाना, तीळ तांदळाचा गाना नवरा मोतियाचा दाना. जात्या ईश्वरा तुला सुपारी बांधिली, जात्या ईश्वरा तुला सुपारी बांधिली, सुपारी बांधली नवऱ्या हळद लागली, सुपारी बांधिली नवऱ्या हळद लागली. जात्या ईश्वरा तुला सुपारी चढाऊ, जात्या ईश्वरा तुला सुपारी चढाऊ, सुपारी चढाव नवरा झाला महादेव, सुपारी चढाव नवरा झाला महादेव. गाडीचा जाणव साकवन मागती गईन, मागती गईन नवऱ्या मुलाची बहीण, मागती गईन नवऱ्या मुलाची बहीण. माडीचा जाणव साकवन मागती हवसी, माडीचा जाणव साकवन मागती हवसी, मागती हवसी नवऱ्या मुलाची मावशी, मागती हवसी नवऱ्या मुलाची मावशी. माडीचा जाणव साकवन मागती गईन, माडीचा जाणव साकवन मागती गईन, मागती गईन नवऱ्या मुलाची बहीण, मागती गईन नवऱ्या मुलाची बहीण. माडीचा जाणव साकवन मागती गवळण, माडीचा जाणव साकवन मागती गवळण, मागती गवळण नवऱ्या मुलाची मावळण, मागती गवळण नवऱ्या मुलाची मावळण. नगरीच्या नारी पदरानी पालवीते, नगरीच्या नारी पदरानी पालवीते, पदरानी पालवीते हळदीला बोलवीते, पदरानी पालवीते हळदीला बोलावीते. नगरीच्या नारी तुम्हा येते का कुलती, नगरीच्या नारी तुम्हा येते का कुलती, येते का कुलती हळदीला रात होती, येते काकुलती हळदीला रात होती. वरमाई झाली ओळखू कोण्या गती, वरमाई झाली ओळखू कोण्या गती, ओळखू कोण्या गती, भिंगाचा चुडा हाती, ओळखू कोण्या गती, भिंगाचा चुडा हाती. मांडवाच्या दारी आयवराची ठेला ठेली, मांडवाच्या दारी आयवराची ठेला ठेली, बंधूच पाताळ बहिणवरची वर जेली, बंधूच पाताळ बहिणवरची वर जेली. मांडवाच्या दारी आयवराचे 16 ताट, मांडवाच्या दारी आयवराचे 16 ताट, बंधूच्या पातळाचे हाय रुंद रुंद काठ, बंधूच्या पातळाचे हाय रुंद रुंद काठ.